नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज राज्याभिषेक दिन आहे, तर आम्ही रात्री निघालो होतो आणि आत्ता आम्ही रायगडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत.
पहाटे चार पायथ्याशी
वाजलेले साडेतीन. किती वाजलेले आता?
पावणे चार.
पावणे चार.
मला घे ना.
साडेतीन वाजता आम्ही सुरुवात केलेली गड चढायची. तर मंडळी, आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन, म्हणजेच मराठी महिन्यानुसार ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी. तर आजच्या दिवशी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे तिथीनुसार. रायगडावर चढण्यासाठी जिथून पायऱ्यांची सुरुवात होते तिथे तुम्हाला एक फलक दिसेल. गडावर येणाऱ्या प्रत्येक शिवभक्तांसाठी किंवा पर्यटकांसाठी नियम किंवा माहितीसाठी तो फलक लावलेला आहे.
कुठं पण राहा.
ए भरपूर आलो आपण आता वरती. हा, कुठं जायचं? तिकडे जायचं का आपल्याला?
हा
धुका तो काय क्लिअर दिसत नाही.
नाही.
उमेश गावडेचा जोश जरा जास्तच आहे. समय हँडसम बॉय
कोट्या बॉय.
बाबा, बॉडी जास्तच आहे जरा, बेकार दे. समीर साहेब बोला.
बघा, आज आम्ही आठ वाजता निघालो. तीनशे एकावन्न राज्याभिषेक दिन सोहळा.
त्याला म्हणतात ना की रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हीच आमची हिरे माणके, दुसरी दौलत नाही. आणि या अनुषंगाने का होईना कुठेतरी हिंदुत्वाची ना आपल्या राजाची साडेतीनशे वर्ष उलटून गेली, परंतु ती उणीव, ती जाणीव आजही जशीच्या तशी पाहायला मिळते. आणि अगदी महाराष्ट्रामधून, बाहेरच्या देशातून अगदी लाखो भाविकांची आज गर्दी या तीनशे एक्कावन्नाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यात पाहायलाच मिळते. धन्यवाद.
तिथून आम्ही बस थांबलेली होती.
येडा आहे बोलतो बघ, पाय बी सरत नाही बघ, का वाईट आहे तुम्ही आज दोन्ही साईडला तट आहे.
असं आहे हो संदीप, तू बोलतो ना.
हम्म.
असं आहे हो संदीप, तू बोलतो ना.
हम्म.
काहीच नाही ड्या.
अरे पायऱ्या नसतील ना चढायला, काय वाटत नाही बघ.
एवढं चढलो असतो
आता आपण कुठे येऊ माहितीये तुला?
कुठं?
काय डुक्कर पकडायला झाली बोलले.
हनुमान मंदिरात
अरे नाही, दरड कोसळू नको म्हणून.
होईल ना मित्रा? जय जिजाऊ, जय शिवराय. उमेश, गणेश, संदीप आणि समीर चार मित्र एकत्र आले. राजांची पायवाट शोधताय. अगदी रायगडाच्या पायथ्यावरून चाललेत ते आता मी म्हणेन हिरकणी बुरुज गडाकडे.
धन्यवाद, जय शिवराय.
जय शिवराय.
तुम्ही इथे तोंड धुवून
ए पाऊस पडत असताना तर एक नंबर हा, थंड पाणी असेल ना एकदम.
उम्या, आपण तोंड धुण्याची मजा वेगळी रे बघा ना. उम्या, गार पाणी बघा कसं आहे, एकदम थंड पाणी.
बर्फापेक्षाही थंड पाणी.
आई शपथ, हे एक नंबर आहे पाणी खरोखर रे.
मला घे. ही जी मजा आहे ना संदीप, ती वेगळीच आहे.
पण आणि अजून
साडेतीनशे वर्ष उलटून गेले संदीप, आणि अगदी राजांचा इतिहास जसाच्या तसा आहे. ज्या पद्धतीनं राजांना मी म्हणेन तानाजी मालुसरे, अगदी वीर बाजीराव देशपांडे यांसारखे सैनिक आणि राजांच्या मनामध्ये असलेली आपल्या प्रजेविषयी ती कुतुलता, ती आपुलकी, ती सातत्यानं राजांनी ठेवली. आणि प्रजेच्या मनामध्ये असा एकमेव राजा असेल की ज्याने मी म्हणेन सातत्यानं आणि प्रजेवर निर्माण केलेलं अतोनात प्रेम अगदी साडेतीनशे वर्ष उलटून गेल्यानंतरही पाहायला मिळतं. राजांनी केलेली मेहनत, घोडदळ, पायदळ, मी म्हणेन शत्रूवर केलेली पुरंदरचा तह असेल, त्यानंतर <clears throat> अगदी शिवनेरीचाच पण आपण विचार करायला हवा की राजांचा जन्म शिवनेरीला झाला, अगदी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आणि त्यानंतर राजांनी केलेलं अगदी पन्नास वर्षाचं आयुष्य आणि प-, साडेतीनशे वर्षापूर्वी केलेली ही आपल्याला मेहनत पाहायला आजवर पाहायला मिळते. अं, राजांचा जन्म अगदी मी म्हणेन सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी म्हणजे अगदी पन्नास वर्षाचा कालखंड राजांनी या काला आणि अगदी कमी कालखंडामध्ये अशी कीर्ती करणे ही महाराष्ट्रासाठी मी म्हणेन देवाच्या उक्तीप्रमाणे कमीच असेल. आणि या राजांना माझा त्रिवार अभिवादन. जय जिजाऊ, जय शिवराय.
नाही नाही अरे बाबा, गारपणा अंघोळ आज दिसले काही गरज नाही, इथनंच बघ.
त्या दगडीवर जाऊ चल ना. अरे इथं दगडीवर उभा राहू
दगड पडून
दगडी पडतात भाई. गडावर चढता चढता निसर्गाचा आनंद घेत घेत ठिकठिकाणी विश्राम करत करत आम्ही येऊन पोचलो होतो महादरवाजाच्या जवळ.
तेवढीच होत
हा महाद्वार.
आता पण
ना. बॅग राहू दे का, बॅग शिव माझ्या नाही रे.
तुला
हे रे मित्रा, काढ आमचा जरा. चल ये.
कुठे घालू आता? अरे सावकाश येतोय का?
हे संदीप तिकडे बघ रे.
थांब ना जरा, महादरवाजाचा
भाऊ तू मागव जरा.
संदीप बघ ना. नाही नाही इथे आहे ना तू.
महादरवाजा घेऊ दे.
अरे बाबा, ये इथे पाय पडून पुढे. चला चला चला.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय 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 शिवाजी
जय भवानी.
जय. येताना येताना फोटो चांगले येतील.
अरे फोटो नाही पण बसले ना, थोडा आराम करू येतं.
ये चल आता, आता जोश आला.
आता नाही, आता नको आवाज.
पाऊस चालू आला रे आता.
आता पाऊस येईल पटकन जाऊ दे थोडा बाहेर आणतो.
पायऱ्यांच्यावरून पाणी, पाऊस चालू असेल तेव्हा जरा जास्तच पाणी चालू असेल इथं. हा तर मित्रांनो, रायगडावर आम्ही पोचलोत आणि तुम्हाला आजूबाजूला धुकाच दिसत असेल, मी काय दिसत नाही, पण आता पहाट होतीये.
जुने मानके दुसरी दौलत नाही.
आणि माझा मित्र समीर राणे, चौक शराजी, बुलंद आवाज समीर राणे साहेब.
सगळीकडे धुकात धुका. समीर राणे चला. गडावर पोहोचल्यानंतर या ठिकाणी शिवभक्तांसाठी भोजनाची तसेच चहा नाश्त्याची सोय उत्तम प्रकारे केलेली होती. पहाट झाली होती, त्याच्यामुळे आम्ही मस्त एकदम गरमागरम मसालेयुक्त चहा पिला आणि निघालो पुढच्या वाटचालीसाठी. गडावर पोहोचल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले भवानी मातेचं मंदिर दिसेल. आम्ही पण भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि गडावर चढल्याचा जो थकवा होता तो क्षणात गायब झाला. त्याचबरोबर भरपूरच प्रसन्न वाटत होतं.
समय साईडलो काय वाट लावली साईडला. चालू केले आताशी परत मागे.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो दुर्गराज रायगडावर आणि तुम्ही पब्लिक बघताय व आमचा उमेश पब्लिक. आणि अचानक पाऊस आलेला आहे आणि धुका एवढा आहे की आपल्या आजूबाजूला काहीच दिसत नाहीये. आता तुम्ही बघताय शिवाजी महाराजांची
अरे बुट वाहून चालली.
बुट वाहून गेली बघ,
काय बोलतो? ए बुट काय नको पर्सनल सगळे रस्ता मी काय बोलतो? जरा ना तो व्हिडिओ काढतोय ते.
एवढा धुका आहे आणि भरपूर वारा सुटलेला आहे. आणि तुम्ही पब्लिक बघू शकता. आणि ज्या क्षणाची आम्ही मनपूर्वक वाट पाहत होतो, आम्हाला भरपूर अशी आतुरता होती, तो क्षण आलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आम्ही पाहणार होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घडणार होतं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती पावित्र्य आहे, प्रसन्नता आहे, जोश आहे.
हॅलो हॅलो ठीक. आपण रासगलीवरती लवकरात लवकर या ठिकाणी हजर व्हायचं. या ठिकाणी व्याख्यानाला सुरुवात करून आपल्याला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय हा होळीमाळ आणि इकडे राज्याभिषेकाचं हा नाही. जय जय श्रीराम. तर मित्रांनो, तुम्ही मागे बघताय होळीमाळ आणि आता ही आहे बाजारपेठ. तर ही आहे बाजारपेठ आणि तुम्हाला दिसते प्रत्येक गाळा किंवा दुकान तुम्हाला आहे तो थोडासा उंचवड्यावर केलेला आहे. तो तो उंचवड्यावर का केला होता तर पूर्वी इथे सगळी खरेदी ही घोड्यावरूनच केली जायची. खूप मोठी बाजारपेठ आहे ही बघा, तुम्ही पाहत असाल. तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक दिन आहे आज, त्याच्यामुळं गर्दी तुम्ही पाहताय. पूर्ण रायगड म्हणजे झगमगला एकदम. काय राजू, लाईन भरपूर मोठी आहे. तर मित्रांनो, हा आहे रायरेश्वराचं मंदिर. लाईन भरपूर मोठी आहे.
सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, रायगडाचे शिल्पकार हिरोजी इंदुलकर.
मंदिर के मंदिर के मंदिर के मला घे संदीप.
आला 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 पाऊस आला आला पाऊस. तर मंडळी, हे होते पहारेकऱ्यांसाठी, लक्ष ठेवण्यासाठी, दुश्मनांसाठी, दुश्मन येतात नाही येतात हेळणीसाठी.
हा मग येडा आहेस येडा आहेस का तू?
एवढ्याशा ह्याच्यात माणसं बसायची, बसत असतील रे. हे बघ ना, प्रॉपर आहे, भिंत एवढ्याच असतील.
त्यांनी बुरुज आहे आणि बघ हे.
बुरुज किती भक्कम होते.
हे बघ, हे छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले हे अनधिकृत अतिक्रमणापासून मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे ना. छत्रपती शिवाजी महाराज की. त्यामुळे आपल्या सर्वांना आव्हान आहे की साथ देतो, तुम्हाला सगळ्यांना विशाळगडावरती सुद्धा यावं लागेल, येणार ना? त्यामुळे विशाळगडाला मुक्त केल्याशिवाय आपणा सर्वांनी.
आणि अशा तऱ्हेने तुम्ही पाहताय छत्रपती शिवाजी महाराजांची पालखीचं आगमन झालेलं आहे.
मी काय म्हणतो, हा केवळ राज्याभिषेक नाही, हा रयतेचा लोकोत्सव आहे. आणि याचा सगळ्यात उर्सुरत मी तुम्हाला बसलेल्या लोकांना सांगतो, हा लोकोत्सव कशासाठी आहे? हा पुढे एका चर्चेचा कार्यक्रम नाही, हा असलेला भरतात तर का आमच्यावर मारतात, तुझंच भरतात.
जय शिवाजी. म्हणा काय दमन दमन सावकाश सावकाश सावकाश, एकदम सावकाश लाईन धरून
मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आम्ही अनुभवलेला आहे. खूप मजा आली, कारण की जो जल्लोष आहे, जो जोश आहे तो रायगडावर गेल्यावरच आपल्याला कळतो. आता आम्ही परतीचा प्रवास घेतलेला आहे आणि आता आम्ही उतरतोय आणि आम्ही थांबलेलो आहोत नाश्ता करायला.
तो जास्तीत जास्त लोकांनी यावं.
गाण्याने अख्खा ब्रेडचा पाकीट खपवलेला आहे.
उम्याला नाही घातला बघ.
आहे ना बघ उम्या बाई. सम्या, तू नाही खात का?
हा बाबा. नाहीच ना, बस मला एक.
बस काय.
काय
बस झाला.
तर मंडळी, राज्याभिषेक सोहळा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
छान छान.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा.
हे त्यांना म्हणजे रे व्हिडिओ
कुठलं सांग? सोलापूर.
सोलापूर काय, ठीक आहे ठीक आहे, एन्जॉय करा. गडावर गेल्यावर एक नंबर मजा येते. दुसरी वेळ
का
खाली उतरल्याने परत आता चढताय. अरे वा. तर मंडळी, याला म्हणतात जोश.
हा
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
केला म्हणजे.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.